नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. एक 2-3 तासापूर्वीच कंबाईनचा कट ऑफ आला आहे आणि कंबाईनचा कट ऑफ पाहून तुमच्यातले बरेच जणांचे डोळे विस्फारले असतील, कारण यावेळेसचा कंबाईनचा कट ऑफ हायर साईडवर जाणार हे माहिती होतं, मात्र इतका जास्त कंबाईनचा कट ऑफ लागेल हे आपल्यापैकी कोणीच इमॅजिनही केलं नव्हतं. आता बऱ्याचशा मुलांना ज्यांना ऑलरेडी स्कोअर कमी होता त्यांनी ही गोष्ट आधीच स्वीकारली होती की कदाचित आपण मेन्सला जाणार नाही आणि त्यांनी त्यांच्या वाटा निवडल्याही असतील. परंतु काही जणांना खात्री होती की मी मेन्सला जाणार, मात्र आजचा कट ऑफ पाहून किंवा यादी पाहून त्याच्यामध्ये बऱ्याचशा मित्रमैत्रिणींचं नाव नाही आहे. मग आता पुढे काय करायचं, कंबाईनचा कट ऑफ इतका जास्त वाढला कसा, याच्यावरच आधी आपण चर्चा करूयात. का बरं असं होतं की मागच्या 2-3 वर्षापासून कंबाईनचा कट ऑफ सतत वाढत जातोय आणि यावर्षी तर कंबाईनचा कट ऑफ अगदी जास्तच वाढला आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, त्यामुळे बरेचसे मुलं जे आधी MPSC पूर्ण फोकस राज्यसेवेवर होता ते मुलं आता कंबाईनची परीक्षा देत आहेत आणि त्यामुळे कंबाईन परीक्षेची काठिण्य पातळी जरी तीच असली तरी सुद्धा स्पर्धा खूप वाढतीये. म्हणजे परीक्षा देणाऱ्या मुलांची संख्या वाढतीये, त्यांच्यातला कॉम्पिटेटिव्हनेस आपण जो म्हणतो तो सुद्धा वाढतोय आणि त्यामुळे कंबाईनचा कट ऑफ हायर साईडवर गेलेला आपल्याला दिसतोय. याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आधी आपण जेव्हा 7-8 वर्षापूर्वीची तर परिस्थिती पाहिली तर बरीचशी मुलं पुण्यासारख्या शहरांमध्ये अभ्यासासाठी येत होती, त्यामुळे कंबाईनचा किंवा इतर कोणत्याही परीक्षांचा कट ऑफ काय लागेल याचा अंदाज बांधणं सोपं जात होतं. बरेचशी मुलं क्लासेसचे आपले जे काही टीचर्स असतील त्यांना आपला स्कोअर सांगत होते आणि त्या कंबाईनचा एक कट ऑफचा अंदाज आधीच बांधला जात होता. मात्र आता असं झालंय की प्रत्येक गोष्ट ऑनलाईन मिळते, इतके चांगले चांगले क्लासेस सगळे आपल्याला ऑनलाईन अवेलेबल आहेत किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आणि क्लासेसच्या माध्यमातून तुम्ही अभ्यास करताय, त्यामुळे कानाकोपऱ्यात बसून मुलं अभ्यास करतायत. म्हणजे परवाच विषय झाला माझा एका मैत्रिणीसोबत की गडचिरोलीच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये बसून एखादी मुलगी अभ्यास करते आणि तिचा स्कोअर किती येतोय हे आपल्या कुणालाच कळत नाहीये आणि त्यामुळं ही स्पर्धा खूप जास्त वाढलेली आहे. मग आता काय करायचं, म्हणजे काही मित्रमैत्रिणींचा कट ऑफ कमी आलाय, त्यांनी आता काय करायचं. आता यामध्ये 2-3 कॅटेगरीची मुलं असणार आहेत. एक म्हणजे जे खूप वर्ष अभ्यास करत होते आणि तरीही 1-2 मार्काने त्यांची परीक्षा जाते आणि यावेळेस सुद्धा अगदी 1-2 मार्काने किंवा एखाद्या मार्काने परीक्षा गेलेली आहे असे काही मित्रमैत्रिणी असतील. काहींनी नव्याने अभ्यास सुरू केलाय तरीही चांगला अभ्यास झाला, चांगला स्कोर आला होता, तरीही अगदी 1-2 मार्कानेच ही परीक्षा गेलेली आहे असेही काही मित्रमैत्रिणी आहेत. तिसरी कॅटेगरी काही मुलांची अशी आहे की ज्यांना अगदीच कमी मार्क्स आलेले आहेत आणि त्यांनी आधीच आपली कंबाईनला आपण कंबाईनला मेन्सला जाणार आहोत हे ठरवलं होतं आणि ते आता ग्रुप सीवर शिफ्ट झालेले आहेत.
आता या 2-3 कॅटेगरीच्या सगळ्याच मुलांना माझं हे सांगणं आहे की आत्ता तुम्ही परीक्षेच्या कोणत्या स्टेजला आहात याचा व्यवस्थित अभ्यास करा. म्हणजे तुम्ही जर 7, 8, 9 वर्ष झालं याच क्षेत्रामध्ये आहात आणि तरीही तुम्हाला कुठलाही मार्ग सापडत नाहीये किंवा कुठलीही परीक्षा क्लिअर होत नाहीये, तर आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे फक्त एकाच परीक्षेला आपण स्टिक राहायचं की सरळ सेवेसारख्या अनेक परीक्षा देऊन कुठली तरी पोस्ट आधी काढायची, आपल्या पोटापाण्याची सोय आधी करायची, हे आता आपण पाहणं गरजेचं आहे. दुसऱ्या कॅटेगरीचे जे मुलं आहेत ज्यांनी नवीनच अभ्यास सुरू केलाय, 1-2 वर्षापासून तुम्ही अभ्यास करताय आणि अगदी 2-3 मार्कावरून तुमचा स्कोअर जातोय किंवा कदाचित 10-11 मार्कावरूनही तुमचा स्कोअर जात असेल, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही मागचे 2 वर्ष अभ्यास करताय, या 2 वर्षामध्ये तुमचा चांगला अभ्यास होऊन जर तुम्हाला एक चांगला स्कोअर आलाय तर तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. फक्त एक 2-3 मार्काचा जो गॅप राहतोय तो तुम्हाला भरून काढायचा आहे. त्यामुळे आता जरी तुमचं मेन्सला सिलेक्शन झालेलं नसलं, मेन्ससाठी तुम्ही गेलेलं नसाल तरी अभ्यास सोडू नका, है ना. तुमची ग्रुप सीची आता प्रिलिम आहे, त्याच्यानंतर पुन्हा नोव्हेंबरमध्ये तुम्हाला ग्रुप बीची पूर्वपरीक्षा द्यायची आहे. त्यामुळे अभ्यासाला लागा. कदाचित हा वेळ मेन्सची चांगली तयारी करण्यासाठी मिळाला आहे असं समजा. आपल्यामध्ये काही असेही विद्यार्थी आहेत की ज्यांना खात्री होती की मी मेन्सला जाणारच आहे आणि असं म्हणून त्यांनी मेन्सचा सुद्धा अभ्यास सुरू केला होता. कदाचित त्याचा एक फायदा असा झालाय की तुम्हाला आता मेन्समध्ये तुम्हाला कोणता विषय टफ जातोय, कदाचित इंग्रजी मराठीचा थोडाफार अभ्यास राहिला असेल, या गोष्टी आता समजल्या आणि आता या राहिलेल्या वेळामध्ये पुढचे 2-3 महिने आधी चांगला मेन्सचा अभ्यास करून मग शेवटचे 2-3 महिने तुम्ही परत पूर्वपरीक्षेला देऊ शकता. मला सांगायचं एवढंच आहे की जरी आज तुम्ही या कट ऑफच्या बाहेर असलात, जरी तुम्ही आज मेन्सला गेलेले नसलात तरी तुम्ही उद्याचे अधिकारी आहात हे विसरू नका. त्यामुळे आज डिमोटिवेट न होता असं का झालं, हे का झालं, ह्या सगळ्याचा विचार करत बसण्यापेक्षा व्यवस्थित अनालिसिस करा, आपण कुठे कमी पडलो ते पहा. आणि कदाचित तुम्ही कुठेही कमी पडला नसाल परंतु स्पर्धा वाढल्यामुळे जर 1-2 मार्क्स तुम्ही मागे राहिला असाल तर आहे त्या ट्रॅकवर चालत राहा, आहे तो स्कोर मेंटेन ठेवा, अभ्यास करत राहा. हवं तर थोडासा ब्रेक घ्या, 5-6 दिवस छान फ्रेश व्हा, गावाला जाऊन या, मात्र अभ्यास सोडू नका. नेहमी लक्षात ठेवा, टिकून राहणं महत्त्वाचं असतं. नोव्हेंबरमध्ये येणारी जी पूर्वपरीक्षा आहे त्याचा तुम्ही जोरात अभ्यास करा, कारण आता तुमचा जो अभ्यास झाला आहे त्याच्या फक्त वरती तुम्हाला फक्त लेवलअप करायचं आहे 4-5 मार्क्सने. मग ते कसं करायचं, मग नोव्हेंबरच्या पूर्वपरीक्षेचं प्लॅनिंग कसं करायचं, त्या सगळ्याचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच घेऊन येत आहे. त्यामुळे नोव्हेंबरसाठी आता तयार व्हा, हरू नका, तलवारी अजून म्यान करायची वेळ आलेली नाहीये. तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करत राहा, हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगायचं होतं. लवकरच आपण पूर्वपरीक्षेचा नोव्हेंबरचा अभ्यास कसा करायचा, त्या दृष्टीने प्लॅनिंग कसं करायचं यासाठी आपल्या चॅनलवर भेटणार आहोत. धन्यवाद.